आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपी बनवणार आहोत आणि ही रेसिपी आहे मिक्स डाळीचे सांडगे. तर यासाठी कोणत्या डाळी लागणार आहेत, काय साहित्य लागणार आहे आणि हे कसे बनवायचे, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी तीन डाळी घेतल्या आहेत, त्यामध्ये आहे मुगाची डाळ, चना डाळ आणि मटकीची डाळ. तर ही मुगाची जी डाळ घेतली आहे ती मी सालासकटच घेतली आहे. तुम्ही इथे पिवळी डाळही वापरू शकता. तर आता ह्या दोन तीन पाण्याने डाळी धुवून घ्यायच्या आणि पाच सहा तास भिजत घालायच्या आहे पाण्यामध्ये, म्हणजे डाळी छान भिजतात. तर आपल्या ह्या डाळी भिजून तयार आहेत आणि यामध्ये टाकण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊ. तर इथे घेतलं आहे जिरं, कोथिंबीर आणि लसूण. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे सोलून आणि चिरून कोथिंबीर घ्यायचा आहे. तर सर्वात आधी आपण जिरं वाटून घेणार आहोत. अख्खं जिरंही टाकू शकता, पण जिरं थोडंसं असं जाडसर वाटल्यामुळे खूपच छान लागणार आहे सांडग्याची. तर हे वाटून घ्यायचं जाडसर आणि याच जारमध्ये आपण जो लसूण सोलून घेतला आहे तो सुद्धा जाडसर वाटून घ्यायचा आहे. साधारण अर्धी वाटी एवढा लसूण घेतला आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे प्रमाण कमी अधिक करू शकता. लसूणही वाटून झाला आहे. आता आपण डाळी वाटून घेऊ. तर या मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये ह्या डाळी टाकून सर्व अशा वाटून घ्यायच्या आहे. एकत्रही वाटू शकता किंवा वेगवेगळ्याही वाटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ह्या डाळी वाटून घ्यायच्या आहेत. सर्व याच प्रकारे डाळी वाटून घेणार आहे मी. हे हिरव्या डाळीचे जे सालं आहेत ते थोडेसे काढून टाकायचे आणि थोडेफार राहिले तरी काही हरकत नाही, तीही वाटून घ्यायची आहे.
तर आता इथे आपण सर्व डाळी वाटून झाल्या आहेत. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. सर्वात आधी वाटलेलं जिरं, नंतर लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. मीठ टाकायचं चवीनुसार. जो आपण लसूण वाटला होता तोही टाकून घ्यायचा आहे. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. काही ठिकाणी मेथीची भाजीसुद्धा चिरून टाकतात, ताजीवाली मेथीची भाजी, तीही खूप छान लागते या सांडग्यामध्ये. तर आपण आता आपण हे जे सर्व साहित्य टाकलं आहे ते एकजीव करून घेऊ, चांगलं असं मिक्स करून घेऊ. सगळे मसाले सगळीकडे लागले पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान आपलं हे मिश्रण असं एकजीव करून झालेलं आहे. आता आपण याचे पाण्याच्या हाताने ताटामध्ये सांडगे टाकणार आहोत. नंतर गच्चीवरती पॉलिथिन शीटवरही टाकणार आहोत सांडगे. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि नंतर या मोठ्या ताटामध्ये असे छोटे छोटे सांडगे टाकायचे आहे. तुम्ही पायपिंग बॅगमध्येही भरून याचे सांडगे टाकू शकता किंवा मग असे हातानं पण टाकू शकता. तर सर्व हे टाकून घ्यायचे आहे आणि दोन तीन दिवस छान कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे चांगले हे सांडगे वाळले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सांडगे टाकत आहे मी. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. तर आता हे सर्व सांडगे टाकून घ्यायचे आणि दोन तीन दिवस असे मस्त वाळवून घ्यायचे आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसह शेअर करा. तर चला आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.